दारूसाठी पैसे दिले नाही म्हणून शेजाऱ्यांशी वाद घालता इतकेच नव्हे तर संतापलेल्या बापलेकाने आपल्या साथीदारांसह दारूचे पैसे न देणाऱ्या इसमासह त्याची पत्नी एकोणावीस वर्षीय मुलीला लाकडी दांडक्याने मारहाण केली. या हल्ल्यात एकोणावीस वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. सानिया सय्यद असे मयत मुलीचे नाव आहे. kalyan पश्चिमेकडील इंदिरानगर परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी महात्मा फुले पोलिसांनी गुलाम शेख उर्फ मुन्ना शेख, त्याचा मुलगा अब्दुल शेख आणि त्यांचे सहकारी शोएब शेख, अजीज शेख, शाहिद शेख या पाच जणांना बेड्या ठोकल्या आहेत. kalyan पश्चिमेकडील इंदिरानगर परिसरात निसार सय्यद हे आपल्या पत्नी व मुलींसह राहतात. निसार सय्यद हे भाजी विक्रीचा व्यवसाय करत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास निसार घरी जेवत असताना याच परिसरात राहणारा गुलाम शेख हा त्यांच्या घरी आला. त्याने त्यांच्याकडे दारूसाठी पैसे मागितले असता निसार यांनी पैसे देण्यास नकार दिल्याने या दोघांमध्ये वाद झाला. याच वादातून गुलाम याचा मुलगा अब्दुल शेख, त्याचा मित्र शोएब शेख, अजित शेख व शाहीर शेख यांनी निसार यांच्या घरात घुसून निसार यांना बेदम मारहाण केली. यावेळी निसार यांची पत्नी जुलेखा व मुलगी सानिया या दोघी निसार यांना सोडवण्याकरिता आल्या असता या दोघांना देखील त्यांनी धक्काबुक्की केली. या दरम्यान अब्दुल याने त्यांची मुलगी सानिया यांच्यावर लाकडी दांडक्याने हल्ला केला. या हल्ल्यात सानिया हिचा मृत्यू झालाय. या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी गुलाम शेख उर्फ मुन्ना शेख, त्याचा मुलगा अब्दुल शेख आणि त्याचे सहकारी शोहेब शेख, अजीज शेख, शाहिद शेख या पाच जणांना बेड्या ठोकल्या आहेत.
निसार सय्यद, नजीर सय्यद हे ब इंदिरानगर परिसरात बसले असता तेथील आरोपी गुलाम सुबानी शेख यांनी त्यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली आणि ते फिर्यादीने दिले नाही. त्या कारणावर दोघांमध्ये बाचाबाची होऊन हाताने चापटीने मारहाण झाली. त्याच्यानंतर जो आरोपी आहे तो घरी गेला. त्याने ही घटना त्याच्या मुलाला सांगितली. मुलाने त्याच्या मित्रांच्या साहाय्याने फिर्यादीच्या घरी जाऊन लाकडी दांडक्याच्या साहाय्याने फिर्यादीस, त्याच्या पत्नीस व त्याच्या मुलीस जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये फिर्यादीची मुलगी सानिया हिच्या डोक्याला मागच्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ती उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. सदर घटनेबाबत आम्ही महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. या गुन्ह्याचा तपास करीत असताना महात्मा फुले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नाईक, पोलीस निरीक्षक श्री नागरे आणि त्यांचे पथक यांनी कोणत्याही वेळेचा विलंब न लावता तत्काळ पाच आरोपींना अटक केलेली आहे. गुन्ह्याचा तपास महात्मा फुले पोलीस स्टेशन करीत आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.